हा आमचा गणपती बाप्पा जो आहे तो आमचा वै- वैती परिवाराचा बाप्पा आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही त्यांच्या आगमनाची वाट जो बघतोय तो त्यांचं आगमन झालेले आहे आणि त्याच्यासमोर जो आम्ही हा देखावा उभा केलेला आहे तो म्हणजे Operation sindhur. आणि हा सुंदर असा देखावा बघण्यासाठी खूप लोक येत आहेत, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. दरवर्षीप्रमाणे ज्या नवीन नवीन विषयांना आम्ही अ, जोडणी देऊन हा विषय आम्ही तिकडे मांडण्याचा प्रयत्न करतो आणि चांगल्या प्रकारे झालेला आहे. आणि यासाठी आम्हाला जवळ महिना दीड महिना अ, मेहनत करून हा देखावा उभा करावा लागतो. त्यासाठी आमचा पूर्ण परिवार त्याच्यामध्ये समाविष्ट असतो. आणि वातावरण म्हणजे खूप आनंदाचं, म्हणजे अ, सगळ्या सणांमध्ये हे वेगळंच वातावरण, भक्तिमय आणि आनंदमय असं वातावरण आहे.
कसं काय वातावरण असतं घरामध्ये?
त्याच्यामध्ये फक्त देवाची पूजा, भक्तिभाव आणि सगळे पाहुणे येणं, त्यांचा स्वागत, त्यांचा सत्कार, या सगळ्यामध्ये खूप आनंद वाटतो.
काय काय साहित्य वापरताय डेकोरेशन?
त्याच्यामध्ये अ, व- म्हणजे आता कलर आहे, कागद आहे, पुठ्ठा आहे, अ, रंग आहेत, काही झाडं फुलं आहेत, या सगळ्या गोष्टींचा आम्ही त्याच्यामध्ये वापर केलेला आहे.
अं, कसं बघता एक तुमचा हा गाव आणि परंपरा जोपासून आहे, त्याबद्दल काय वाटतं?
अ, पंचक्रोशीत जर म्हटलं तर आमचं गावाचं नाव खूप आहे प्रसिद्ध, टेंबीपाडा गाव म्हणून. पूर्वीपासून आजही क- पूर्ण तालुक्यात तुम्ही जर फिराल तर टेंबीपाडा जर नाव जरी ऐकलं तर तर चलचित्रासाठी गणपती हा खूप प्रसिद्ध असं गाव आहे. अ, कोळी समाज, मच्छीमार समाज हा आमचा अ, कोळ्यांचं गाव आहे आणि पूर्ण वर्षभर ज्या गणपती बाप्पाची पूर्ण गाव बघतो आणि त्याचं आगमन आणि त्याचा जो आहे सेवा ती खूप आनंदाने चलचित्राच्या माध्यमातून पूजापाठाने करत असतं.
किती दिवस हा गणपती?
अ, रा- पूर्ण अनंत चतुर्थीपर्यंत पूर्ण गावातले आमचे गणपती असतात. लोक आमच्याकडे रात्री तीन चार वाजेपर्यंत अ, चलचित्राचे देखावे बघण्यासाठी आलेले असतात आणि आजपर्यंत असं कोणताही अ, त्यांना असा त्रास झालेला नाही आमच्या अ, इकडनं की अ, काही चुकीचं होईल, कारण की आमचंच गावाचं असं एक एकी आहे की आलेला जो पाहुणा आहे तो आपला पाहुणा आहे आणि त्याचं स्वागत हे चांगल्या प्रकारे होईल. त्याच्यामुळे आमच्याकडे लहानापासून ते मोठ्यापर्यंत, तरुणापर्यंत तर म्हाताऱ्यापर्यंत कोणीही माणूस चार वाजेपर्यंत आमच्या गावात सगळ्या गल्ली गल्लात फिरत असतो.
तुमचं नाव काय आणि काय यंदा देखावा केलाय, काय सांगायचं?
अ, मी पूजा आकाश फैती. अ, यंदाच आमचं डेकोरेशन आहे Operation sindhur. आपल्या देशासमोर मोठं आव्हान म्हणजे दहशतवाद आहे. तर अ, दहशतवादी आपल्या देशाची शांती आणि निरपराध लोकांचे जीव हे धोक्यामध्ये टाकते. तर Operation sindhur याच्यातून आम्ही दाखवू इच्छितो की सिंदूर ही आपल्या हिंदू धर्मामध्ये एक ताकद आहे, एक संरक्षणचं प्रतीक आहे. तर अ, जशी दैवी शक्ती सिंदूरमध्ये आहे तसेच ऑपरेशन सिंदूरमधून आपण अ, जवानांचे शौर्य, आपले अ, जे बलिदान दिलं आहे सैनिकांचं, त्यांचं आणि आपल्या भारतीयांच्या नागरिकांच्या रक्तात ही हे अ, आहे, हे आम्ही दाखवू.